हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं घरची कारभारीणमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ आणि कंटेंट हा थोडासा वेगळा असणार आहे, त्यामुळे स्टार्ट टू एंड शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आज मी आता कुठे निघालेले आहे तुम्हाला लगेच घेऊन जाते, तर चला. तर जर तुम्ही बारामती या शहरामध्ये नवीन राहायला आला असाल आणि कामानिमित्त, त्याचबरोबर सोबत फॅमिलीही असेल आणि जर तुम्हाला भाड्याने किंवा रेंटने जर फॅमिलीसाठी रूम हवी असेल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे, त्यामुळे स्टार्ट टू एंड शेवटपर्यंत नक्की पहा. तर ही आहे बारामती एम I D सीमधील शिवदत्त ही अपार्टमेंट, ही बिल्डिंग. तर ह्या बिल्डिंगमध्ये रेंटने किंवा भाड्याने तुम्हाला फॅमिलीसाठी रूम अवेलेबल आहेत. तर बाहेरचा जर एरिया तुम्ही पाहिलात तर पार्किंगसाठी तुमच्या जे काही टू व्हीलर वगैरे असतील त्याच्यासाठी तुम्हाला प्रशस्त असा एरिया भेटतो बिल्डिंगच्या खाली. खूप छान असं मोकळं वातावरण आहे. त्याचबरोबर शहरात राहून गावाकडचं वातावरण जर तुम्हाला अनुभवायचं असेल, गावाकडचं सारखं मोकळं वातावरण, तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी राहण्यासाठी येऊ शकता. तर तुम्ही हा व्ह्यू पण बघू शकता, बाहेरचा, बिल्डिंगच्या बाहेरचा हा रोड आहे. अगदी म्हणजे गावाकडच्या सारखं तुम्हाला इथे फ्रीली वातावरण आहे. आणि बिल्डिंगच्या बाहेर हे असं गेट आहे ग्रिलचं, सेफ्टीच्या दृष्टीने हे एक छान गोष्ट अशी आहे. त्याचबरोबर सर्व काही गोष्टी, सुखसुविधा, जसं आपण म्हणतो हॉस्पिटल्स असो किंवा इतर ज्या काही तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे शॉप्स वगैरे आवश्यक असतात ते सगळेच तुम्हाला जवळ अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर आहेत. तर आता आपण जाणार आहोत बिल्डिंगमध्ये आतमध्ये, तर चला आपण जाऊया. तर बिल्डिंग टोटली दोन मजल्याची आहे आणि तिसरा मजला हा टेरेस आहे. तर चला आता आपण वरती जाऊया. त्याचबरोबर इथे डॉक्टर वगैरे म्हणजे नामांकित चार डॉक्टर्सचे दवाखाने अगदी जवळच आहेत वस्तीवरती इथे या एरियामध्ये. त्यामुळे तुम्हाला कुठल्याच गोष्टीसाठी वस्ती सोडून बाहेर जाण्याची अगर अगदी एमर्जन्सी अशी येणार नाहीये. ज्या काही मूलभूत गरजा आहेत त्या तुमच्या इथल्या इथे भागू शकतात. तर इथे बघा वरती आलेलो आहोत आपण टेरेसवरती. तर बिल्डिंगच्या वरती तुम्हाला मोठा असा टेरेस भेटतो आणि टोटली चारी बाजूनी हा सेफ्टीच्या दृष्टीने उत्तम आहे, सेफ्टी आहे. मुलं वगैरे खेळायला तुम्ही संध्याकाळच्या वेळेत दुप घेऊन जाऊ शकता टेरेसवरती आणि निवांत असं तुम्हाला बसण्यासाठी, रिलॅक्सेशनसाठी तुम्ही टेरेसचा यूज करू शकता. त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये गरमीच्या दिवसांमध्ये सुद्धा आपण हवेशीर बसण्यासाठी इतरत्र बाहेर जाण्यापेक्षा तुम्ही टेरेसवरती थांबू शकता आणि टेरेसवरतून तुम्ही आजूबाजूचा व्ह्यू पण बघू शकता. अगदी असा लोकल एरिया, खूप छान असं वातावरण आहे इथलं आजूबाजूचं. जसं मी म्हटलं मगाशी की गावाकडच्या सारखं तुम्हाला शहरात राहून अनुभवायचं असेल वातावरण तर नक्कीच हा बेस्ट उपाय आहे किंवा पर्याय आहे. आणि आजूबाजूला जर तुम्ही बघितलं आता स्क्रीनवरती सगळीकडे हिरवळ आहे. त्याचबरोबर आजूबाजूला सगळीकडे तुम्हाला दिसत असतील तर खूप साऱ्या छोट्या मोठ्या कंपन्या आहेत. पियाजो कंपनी ही अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. त्याचबरोबर हिंदुस्तान फीड्स, त्याचबरोबर भारत फोर्ज आणि नवीन झालेली गोदरेज कंपनी अगदी जवळच अंतरावर आहेत. त्यामुळे जरी लेडीज असाल, नवीन असाल, त्याचबरोबर छोट्या मोठ्या आणखीन कंपन्या आहेत ज्या की नवीन ठिकाणी तुम्ही राहायला आल्यानंतर इथे तुम्हाला दिसत असेल. तर तुम्ही घरात बसून जर बोर होत असाल तर तुम्हाला या एम आय डी सी एरियामध्ये बऱ्याचशा छोट्या मोठ्या कंपन्या आहेत लेडीजसाठी कामासाठी, सेफ्टीच्या दृष्टीने पण अगदी उत्तम आणि आकर्षक पगारसुद्धा अवेलेबल आहेत. म्हणजे अगदी बिल्डिंगच्या जवळपास तुम्हाला काहीतरी इन्कमसाठी तुम्ही कुठेही जॉबसुद्धा करू शकता, अशा जवळपास कंपन्यासुद्धा आहेत. तर चला आता आपण रूम किंवा बिल्डिंगचा सगळा व्ह्यू बघूया. तर बघा अशा प्रकारे ह्या रूम आहेत. प्रत्येक रूमवरती नंबर आहेत. टोटली रूममध्ये सॉरी या बिल्डिंगमध्ये सोळा रूम आहेत. खाली आठ खालच्या फ्लोअरला आणि वरच्या सेकंड फ्लोअरला आठ. तर अशा प्रकारे बघा मी तुम्हाला आता रूम दाखवते. तर किचन येणार आहे. किचनवरती किचनमध्ये अशी मोठी अशी खिडकी तुम्हाला येणार आहे स्लायडिंगची आणि छान अशी मोकळी हवा तुम्हाला म्हणजे किचनमध्ये सुद्धा अनुभवायला भेटणार आहे या रूम्समध्ये. आणि किचन बरोबर खाली स्पेससुद्धा तुम्हाला खूप मोठी भेटणार आहे. किचनमध्ये एक तुम्हाला नळ आहे, म्हणजे कि किचन ओट्याच्या तिथे. टोटल रूममध्ये तीन नळ आहेत, म्हणजे तीन टॅप आहेत वॉशरूम, बाथरूममध्ये, टॉयलेटमध्ये. आणि चोवीस तास लाईट आणि पाण्याची सुविधा आहे. बारामतीमध्ये बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी ना पाण्याचा प्रॉब्लेम आहे, परंतु या ठिकाणी तुम्हाला चोवीस तास पाणी आणि लाईटची सुविधा अवेलेबल आहे आणि खूप फॅमिलीच्या दृष्टीने अतिशय उत्तम असे आहे. आजूबाजूला सगळे फॅमिलीच असतात, त्यामुळे टेन्शनचं असं काहीच वातावरण नाही आहे इथे. लेडीजच्यासाठी एकटे जरी तुम्ही घरी असाल, म्हणजे जेंट्सचे जरी तीन शिफ्ट असेल तरीसुद्धा तुम्ही आरामात इथे राहू शकता. त्याचबरोबर किचनमध्येच तुम्हाला अटॅच टॉयलेट बाथरूम येणार आहे आणि दोन्ही ठिकाणी तिथेसुद्धा तुम्हाला पाण्याचे नळ अवेलेबल आहेत. आणि जसं मी सांगितल्याप्रमाणे लाईट आणि पाण्याची तर चोवीस तास सुविधा अवेलेबल आहे. आणि जे काही रूम चं रेंट वगैरे आहे तर तुम्हाला मी स्क्रीनवरती नंबर देते त्यांचा, तुम्ही तिथे कॉन्टॅक्ट करून माहिती घेऊ शकता. किचन झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक हॉल भेटतो. हे वन आर के रूमची बिल्डिंग आहे. तर हॉल पण तुम्हाला बऱ्यापैकी प्रशस्त भेटतो. आता तुम्ही ज्यांच्या रूमचा मी हा व्ह्यू घेतलेला आहे तर तुम्ही बघू शकता की छोटंसं एखादा कॉट किंवा बेड, टेबल वगैरे अशा प्रकारचं थोडंफार सामान तुमचं हॉलमध्ये बसू शकतं व्यवस्थित. जर तुमचं एक चौकोनी असं छोटंसं कुटुंब असेल, दोघं नवरा बायको आणि एक दोन मुलं, तर आरामशीर तुम्ही ह्या रूममध्ये ॲडजस्ट होऊ शकता. तर अशा प्रकारच्या ह्या रूम्स आहेत आणि बाहेरचा व्ह्यू पण तुम्ही पाहू शकता रूमच्या बाहेरचा. अगदी अशा प्रकारे तुम्ही निवांतपणे गप्पा वगैरे मारत किंवा आसपास तुम्हाला जरी बोर होत असेल तरी आजूबाजूला सगळ्या फॅमिली असल्यामुळे तुम्ही बाहेरसुद्धा बसू शकता. आणि रूमचं जे स्ट्रक्चर आहे तुम्ही बघू शकता, दोन्ही बाजूने रूमच्या रो आहेत चार टाईप आणि मध्ये तुम्हाला अटॅच बाल्कनी भेटते, म्हणजे दोन्ही रूमची मिळून एकच बाल्कनी आहे. त्यामुळे लहान मुलं जरी असतील तरी पडण्याचा वगैरे काहीही इश्यू नाही आहे. सेफ्टीच्या दृष्टीने उत्तम आहे. तुम्ही तर मुलं वगैरे खेळू शकतात, चांगला एरिया आहे रूमच्या समोरच. त्याचबरोबर हे एक सुरक्षेच्या दृष्टीने उत्तम गोष्ट म्हणजे की इथे बिल्डिंगच्या एंट्रन्सला हे लोखंडी ग्रिलचं गेट आहे आणि रात्रीच्या वेळी याला आतून लॉक लावलेलं असतं, त्यामुळे सेफ्टीचा काहीच इश्यू नाही, एकदम सुरक्षित अशी ही बिल्डिंग आहे. तर नक्की तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करून कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमची रूम बुक करू शकता. अवश्य कॉन्टॅक्ट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
हाय गाईज, तर चला आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिलेला आहे. ॲक्च्युली तो व्हिडिओ काल शूट केलेला, मी आज दुसऱ्या दिवशी नेक्स्ट डे हा कंटिन्यू करते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि दुसरी गोष्ट अशी की जे काही गरजू असेल, म्हणजे जे कोणी बारामतीमध्ये आत्ता नव्याने राहायला आले असतील आणि त्यांना फॅमिलीसाठी रूम पाहिजे असेल तर जे काही डिटेल्स मी व्हिडिओमध्ये शेअर केले ते हंड्रेड पर्सेंट खरे आहेत आणि सेफ्टी आणि अँड ऑल सगळं सगळं काही मी जे सांगितलं त्या दृष्टीने सगळं काही छान अशा एरियामध्ये ही रूम आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्हाला शहरात राहून गावाकडचं वातावरण ह्या ठिकाणी राहिल्यानंतर अनुभवायला भेटणार आहे आणि सगळ्या प्रकारच्या सुखसोयी सुविधा इथे जवळच अवेलेबल आहेत. आणि अगदी पियाजो कंपनी, जसं मी सांगितलं पियाजो कंपनी किंवा टेक्स्टाईल पार्क आणि डायनामिक्स डेअरीच्या डेअरीपासून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती ही बिल्डिंग आहे. आणि तुम्ही नक्की जो मी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि जर तुम्हाला अशा फॅमिलीसाठी रूम हवी असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करून तुम्ही माहिती घेऊ शकता. तर चला हे झालं आता आतापर्यंत व्हिडिओ पाहिलात त्या संदर्भात. तर आता मी पुढे तुमच्या सेटबरोबर एक छान अशी गुड न्यूज शेअर करणार आहे, त्यामुळे अजूनही थोडा वेळ मला सहन करा, शेवटपर्यंत नक्की पहा. तर ज्या काही महिला आहेत आणि ज्या काही मैत्रिणी आहेत आता चॅनलवरती आपल्या, तर सगळ्यांना मला विचारायचं आहे की लाडकी बहीण योजनेचे ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेत किंवा भरलेत की नाही आहेत, आणि जर भरले असतील तर तुमचे लाडकी बहीण योजनेचे जी काही रक्कम होती, जे काही तीन हजार रुपये पहिला इन्स्टॉलमेंट ॲड होणार होता, तुमचा झाला का नाही अकाउंटवरती जमा, ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तर माझा लाडकी बहीण योजनेचा जो काही लाभ होता मला भेटलेला आहे. मी पात्र, ॲक्च्युली माझा ॲप्रुव्हल आलं होतं काही दिवसांपूर्वीच आणि त्याचं जे काही रक्कम आहे तीसुद्धा गेल्या दोन दिवसात अकाउंटवरती जमा झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये सांगण्याचा उद्देश हाच की हे शेअर करण्याबाबत एक ह्याच्यामागे कारण आहे. तर ते काय कारण आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर काही जणींचे अजूनही जे काही अमाऊंट आहे किंवा योजनेचे जे काही पैसे आहेत ते अजूनही जमा झालेले नाही आहेत. तर त्यामागे काय कारण असू शकतं? तर एकतर तुमचं अकाउंटला आधार कार्ड लिंक आहे का ते चेक करा. आधार कार्ड लिंक असेल ते तरच तुमच्या अकाउंटवरती पैसे जमा होणार आहेत. आणि जरी तुमचं अकाउंटला आधार कार्ड लिंक नसेल तरी काही हरकत नाही आहे, तुम्ही अकाउंट लिंक करून घ्या, त्यानंतर तुमच्या अकाउंटवरती पैसे जमा होतील. आता ज्यांचं ज्यांचं अप्रुव्हल आलेलं आहे फॉर्म भरल्यानंतर त्यांना सर्वांना पैसे हे भेटणारच आहेत. आणि ज्यांचे काही प्रॉब्लेम्स आहेत की डी म्हणजे अप्रूव्ह झालेलं नाही आहे, कॅन्सल झाले, ते तसं काही तुम्हाला मेसेज आला असेल, त्याचं कारण दिलेलं असेल तर तुम्ही तो पुन्हा अप्लाय करू शकता आणि पुन्हा फॉर्म भरू शकता. तर त्यामुळे सगळ्यांनाच ह्याचा जो लाभ आहे प्रत्येक बहिणीला घेता येणार आहे. त्यामुळे टेन्शनचं असं काहीच कारण नाही. दुसरी गोष्ट, बऱ्याच जणींचा हा प्रॉब्लेम आपण झालेला आहे, जसं की माझाही झाला होता की आधार कार्ड लिंक आहे, सगळं आहे, पण अजूनही अकाउंटवरती जमा झालेले नाही आहेत पैसे. तर ह्याचं कारण असं की काय होतं, आपले काही जुने अकाउंट असतात आणि जे काही जुने अकाउंट असतात काही कालांतरामुळे आपण ते म्हणजे कालांतरानंतर ते बंद करतो. बंद म्हणजे आपण ऑफिशियली बंद करत नाहीत, म्हणजे आपण लक्ष देत नाही, ते अकाउंट चालूच असतं. किंवा मग थोड्या म्हणजे त्यांनी जे काही के वाय सी वगैरे या ज्या प्रोसेस असतात त्यासाठी ते स्टॉप केलेलं असतं, त्याच्यावर काहीही व्यवहार चालू नसतो. परंतु ते अकाउंट जर तुमचं आधार कार्डला लिंक असेल तर जे अकाउंट तुम्ही फॉर्ममध्ये फिलअप करून दिलेलं आहे तुम्ही त्याच्यावरती चेक करत राहाल की बाबा मी फॉर्ममध्ये जे अकाउंट दिलेलं आहे त्याच्यावर अजूनही पैसे जमा झालेले नाहीत. पण असं होतंय की जर ते अकाउंट तुमचं तुम्ही नंतर ॲड केलं असेल आधारला, परंतु पहिलं जर ऑलरेडी एखादा अकाउंट तुमचं लिंक असेल तर ते जर डिॲक्टिवेट झालं नसेल तर त्याच अकाउंटवरती तुमच्या जे कोणतंही जुनं अकाउंट असेल त्याच्यावरती तुमच्या हे योजनेचे पैसे जमा झालेले आहेत. तर ज्यांचा असा प्रॉब्लेम आहे की अजूनही पैसे जमा झालेले नाही आहेत तर त्यांनी एकदा तुमचे जे काही जुने अकाउंट असतील, जसं की आपण शाळा कॉलेजेसमध्ये असताना आपल्या शिष्यवृत्ती वगैरे जे जमा व्हायची, ह्या ज्या काही शासकीय योजनांचा आपण शाळेमध्ये कॉलेजमध्ये लाभ घ्यायचो, त्यासाठी जे आपण अकाउंट ओपन केलेले होते ते ऑलरेडी म्हणजे डायरेक्टली त्या स्कीम थ्रू आपण ओपन केल्यामुळे ते आधार लिंक होते त्याच्याबरोबर, त्यामुळे ते डायरेक्ट आपल्या अकाउंटवरती पैसे जमा व्हायचे. तर आता असा प्रॉब्लेम झालेला, जे काही आपण नवीन अकाउंट ओपन केलेले आहेत ते जरी आपण लिंक केले वगैरे तरीसुद्धा जे पहिल्यांदा लिंक केलेलं अकाउंट आहे तेच आधारला लिंक राहिलेलं आहे. आणि बऱ्याच जणींचे जे पैसे जे फॉर्ममध्ये तुम्ही अकाउंट दिलेलं आहे त्याच्यावर जमा न होता जे तुमचं जुनं अकाउंट ॲक्टिव्ह आहे ज्याच्यावरती तुम्ही आधार लिंक आहे त्याच्यावर तुमचे पैसे जमा झालेले असतील तर तुम्ही नक्की चेकआउट करा आणि टेन्शन अजिबात घेऊ नका. तर माझं सुद्धा तसंच झालं, जे मी फॉर्ममध्ये फिलअप करून दिलेलं अकाउंट होतं त्याच्यावरती माझे पैसे जमा झाले नाही. आणि ॲक्च्युली माझं थोडंफार मला ह्या बाबतीत शंका होतीच की तसं होऊ शकतं, कारण मी ते ऑनलाईन अकाउंट ओपन केलं होतं आणि त्याच्याला त्याला लिंक वगैरे केलं होतं, पण आधीचं अकाउंट लिंक असल्यामुळे हे अकाउंट लिंक झालं नाही. हे ऑफिशियली मला डिॲक्टिवेट करून पुन्हा जे आपण म्हणतो की बँक सीड बँक सीडिंग करावं लागतं, तर तसं जी काही प्रोसेस असते ती मला करावी लागणार आहे. पण सध्या तरी माझे जे जुनं अकाउंट कॉलेजमध्ये शाळेमध्ये काढलेलं होतं त्याच्यावरती आधार लिंक होतं, तर त्याच अकाउंटवरती जे काही लाडक्या बहीण योजनेचे पैसे आहेत ते त्याच्यावरती जमा झालेले आहेत दोन दिवसापूर्वी.
नाही म्हातारे म्हणतात काकांना नाही लागत का तिखट?
पण माझाही तोच प्रॉब्लेम आहे, के वाय सी वगैरे नसल्यामुळे बऱ्याच दिवसांमुळे आत्ता सध्या अकाउंट हे म्हणजे बंद म्हणता येणार नाही, डिॲक्टिवेट आहे आणि ते ॲक्टिव्ह करण्यासाठी के वाय सी करावी लागणार आहे.
लागतंय का?
तर ह्या प्रोसेस मला करायच्या, परंतु योजनेचे पैसे जे आहेत ते सुरक्षितरित्या त्या अकाउंटमध्ये आलेले आहेत. फक्त जे मी दिलं होतं त्याच्यामध्ये मग बऱ्याच जणींचं असं असेल की जे अकाउंट दिले त्याच्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत, तर त्यामुळे तुम्ही जुने अकाउंट चेक करा, नक्की जमा झालेले असतील. तर हा एक बऱ्याच चिंतेमध्ये असणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी प्रश्न होता, त्यांच्यासाठी हे एक सोल्युशन म्हणून मी व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे.
बाबा बोलतेत ना? आता काय झालं? आता काय झालं तुमचं डोळं?
तर काळजी करू नका, तुम्हाला ही योजनेचा लाभ भेटेल. जे काही मी व्हिडिओमध्ये आत्तापर्यंत सांगितलं त्या सगळ्या गोष्टी चेकआउट करा आणि मग तुम्हाला नक्कीच काहीतरी गुड न्यूज भेटेल.
आता काय झालं तुमचं डोळं? आता काय झालं तुमचं डोळं?
तर चला भेटूया लवकरच उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह.
आता काय झालं तुमचं डोळं?
तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. असेच चॅनलवरती कनेक्टेड राहा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तरी लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण ह्या व्हिडिओमध्ये ज्या काही मी दोन इन्फॉर्मेशन सांगितलेली, जसं की लाडकी बहीण योजनेबाबतच्या किंवा अकाउंटवरती पैसे जमा न झाले त्याच्याबाबत, आणि दुसरी म्हणजे की जर तुम्ही बारामतीत राहत असाल, बारामती नवीन असाल आणि तुम्हाला रूम रेंटने हवे असतील फॅमिलीसाठी, तर त्या संदर्भातील जी काही इन्फॉर्मेशन आहे मी व्हिडिओमध्ये सुरुवातीला दिलेली आहे.
काय ती? मला पण खायचं अरे पप्पा, ते काय ती
त्यामुळे अशा गरजू लोकांपर्यंत हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून पोहोचवा, त्यांना त्याचा नक्कीच फायदा होईल.
काकांचे त्यांच्या आता काय झाले?
त्यामुळे शेअर करा आणि जास्तीत जास्त तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
बांधून काय झाले त्यांचं?
तर इथून पुढे आपले व्लॉग्स जे आहेत डेली येतील, तर रात्री नऊ वाजता आपला dailyvlog येतो, त्यामुळे पाहायला विसरू नका आणि चॅनलवरती असेच कनेक्टेड राहा.
ते कधी बनवले? इथं कोण टाकून त्याला मग पाटला
भेटू लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना bye bye. Shri Swami Samarth. Good night.
मला कटोर.